NASHIK हादरलं, खंडणीच्या वादातून बारमध्ये गोळीबार, भूषण लोंढेसह बारा जणांवर गुन्हा. सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत थेट कायद्यालाच आव्हान देत शनिवारी रात्री उशिरा गोळीबाराची घटना घडली आहे. बिअर बारमध्ये झालेल्या वादातून एकावर थेट गोळी झाडण्यात आली. विजय तिवारी वय वर्ष वीस या तरुणाच्या मांडीत गोळी घुसलेली असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही थरारक घटना रात्री उशिरा सुरू असलेल्या बिअर बारसमोरच घडली. विशेष म्हणजे ही घटना पोलीस ठाण्याच्या हद्दीत आणि पोलिसांच्या डोळ्यासमोर घडल्याने सातपूर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. या प्रकरणी माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांचा मुलगा भूषण लोंढे याच्यासह आठ ओळखीचे आणि चार अज्ञात अशा एकूण बारा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आलेली आहे. अन्य संशयित आरोपींचा शोध सुरू आहे. जखमी विजय तिवारी यांच्यावर रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडल्याचा आरोप शुभम पाटील उर्फ भुऱ्या याच्यावर आहे, तर प्रिन्स सिंग याने चाकूने हल्ला केल्याचं सांगण्यात येत आहे. अटकेतील भूषण पाटील, दुर्गेश वाघमारे, आकाश उर्फ अभिजित डांगळे या तिघांची नावे समोर आलेली असून भूषण पाटील याच्यावर यापूर्वीसुद्धा दोन गुन्हे दाखल असल्याचं समजत आहे. Bureau report, S B N Marathi.